कन्हैया पवार दादा नमस्कार, नमस्कार दादा, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण? ए बाळा, ते माकड येतो तिकडून, माकड येतोय, आतमध्ये ये. येतोय येतोय. राहुल नमस्कार. झालं का जेवण? हो झालं. मुकुंद दादा नमस्कार, स्वागत आहे मुकुंद दादा. तुमचं जेवण झालं का मुकुंद दादा? तुम्ही कसे आहे? इथे बस, इथे बस, बाहेर बाहेर माकड येतोय. या ताई जेवायला. हो कुठे गेली होतीस? गेले होते जरा बाहेर गेले होते, जरा काम आहे, ते काम करायला पाहिजेत ना, बँकेचे, इकडचे तिकडचे, मुलाच्या शाळेचे, ती कामं करत होते. गप ना, किती गरम होते ब्लँकेट. जा झोप लवकर. बरं.
आवाज बंद करा, खाली झोप, नाही तर फटके खाशील बघ. काय काम करतात? सिद्धेश नमस्कार. मयुरीताई नमस्कार. नमस्कार सिद्धेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण? लाईक केला आहे दोन नंबर, धन्यवाद. संतोष दादा, ताई जेवण झालं का? हो संतोष दादा, जेवण झालं आहे. तुमचं जेवण झालं का? जेवलीस का मयू, जेवलीस का ताई तू? हो, माझं जेवण झालं. जेवण केलं, बाहेर ते आता आले. मी जेवायला जेवलो ताई मगाशी. हो का? ताई जेवण झाले का ताई? हो किशोर दादा, जेवण झालंय माझं. ताई दाजी कुठे गेले? दाजी कंपनीमध्ये आहे दादा.
दत्तू दादा काय करताय? काय नाही दत्तू दादा, बसली आहे. बोला दत्तू दादा. ताई किती आहेत? मला दोन मुलं आहेत. तुम्ही सगळे लाईव्हच्या लोकांनी ऐकताय का मी काय सांगते ते? अभी अभी हम दूध की पाणी पाणी उस पर. हो, माहिती आहे मला, माहिती आहे मला. माझ्या नावा मला काही फरक पडत नाही. ती जी दुसऱ्यांना बोलते ना तशी, ती उंडगीच तशी आहे म्हणून तशी बोलते. तिची लायकी तरी आहे का तशी बोलण्याची? आहे का? म्हणते मी सगळे व्हिडिओ बघितले, ती कशी आहे ती मला माहिती आहे. हां, तुझी गांड तशी आहे का कुत्रे नालायके? हां, तुला घे ना, तुला फेकायला तुला घाण शिवाय दे ना, त्याला बसवून ठेव. आणि तशीच आहे, तिचे व्हिडिओ तसेच आहेत, असेच आहेत. तुझ्या नवऱ्याखाली झोपायला आली होती का तसे करायला? हां, अजून विषय चालू आहे तिकडं. बस तशीच बोंबलत. अरे तुम्ही आणि म्हण दुसऱ्यांना सांगते की तुम्ही त्या I D गेला तरी चालेल करीन. तो कोण मेत्रे कदम आहे ना, त्याला तर तुझा काय संबंध म्हणा? मेत्रे कदम आहेस ना तू, तुझा काय संबंध? तुझा काय संबंध फेक आयडी? तुला तेवढंच काम आहेत का रे फेक आयडिया काढायचे? हां, फेक आयडिया काढायची तेवढेच तुम्हाला काम आहेत का? आणि माझ्या चॅनलवर कसे व्हिडिओ टाकायचा ते मी माझे बघीन. आणि परत तिथं बोलते की तिच्या लाईव्हवरची लोकं पण तशीच आहेत. तुझ्या लाईव्हवरची तशी तसे असतील लोकं. माझ्या लाईव्हवरचे लोकं खूप छान आहेत आणि माझ्या ला माझी लाईव्ह पण खूप चांगली असते, तुझ्यासारखी नसते. आम्ही कोणाला सांगत नाही की जा त्या लाईव्हला जाऊन अशा कमेंट्स करा आणि त्या तशा कमेंट्स करा आणि तसं चॅनल चालवा आमचे म्हणून. आमचा डी पी पण आम्ही कोणाला ठेवून देत नाही. अगं तुलाच कळत नाही की तो माणूस स्वतःचा पण चॅनल वापरून माझा पण चॅनल वापरून दोन्ही साईडला आग लावला लावण्याचा प्रयत्न केला. त्याचा आणि माझा काय दुश्मनगिरी आहे कदम मेत्रेची? हां, कदम मेत्रे आहे ना, त्याला म्हणा तुझ्या आई रस्त्यावर आणि असं दुसऱ्यांचं घर फुटतोस काय निर्लज्जा. लाईव्हवरचे लोक पण तसे असतील. आणि मला जो कोण वाईट बोलत मी त्याचा व्हिडिओ टाकतेच टाकते. तुला जर एवढ्यांचा कोणाचा पुरका येत असेल ना तर घेऊन बस तुझ्या घरात नेऊन. माझा विषय घेऊ नको प्रत्येक लाईव्हवरती तुझ्या, समजलीस ना? ज्या दिवशी मी तुझा हे चालू करेन त्या दिवशी बघ मग. बिन बसते. आणि तू मग की तिच्या भरपूर आयडिया आहेत. तुला सांगेन सरळ शब्दातच.
कुत्र्या, तुझ्यासारख्या फेक आयडिया काढायला मला तेवढा टाईम नाही कुत्र्या. माझ्या घरात येतोस का पोरांचं गु खायला माझ्या? हां, काय सांगणार आहे ते? हेच आपल्या लाईव्हवरचे लोक बेकार आहेत, तिच्या लाईव्हवरचे लोक पण तशीच असणार तिच्यासारखीच. हां, अभी कमेंट क्या बात बंद करो. दुसऱ्यांना शहाणपणा शिकवते, तुला आधी ज्ञान आहे का बघ म्हणा आधी, बिन अक्कल तोंडेचे दुसऱ्यांना शिकवतेस ती. आणि कदम भडव्या, गु खा माझा, खा गु खा, अजून खा आणि जा बाराच्या भावात. <clears throat> तीन कामाचं गु खा माझा. जाने दो, कल की बात छोड दो. विषय चालू आहे ना आत्ता आपण तिथं. माझं काही वाईट होणार नाही. माझं वाईट कराल ना तुमचं वाटोळं होणार नाही, लक्षात ठेवा. माझं काहीच वाईट होणार नाही, कारण की मी फेक आयडिया काढल्या पण नाही, हे देवाला माहिती आहे. फेक आयडिया काढत पण नाही आणि फेक आयडिया आयडिया बनवल्या पण नाही आणि कोणाला वाईट कमेंट्स केल्या पण नाही, काही नाही. हां, पण माझ्या चॅनलवर येऊन जो मला वाईट बोलेल त्याचा व्हिडिओ टाकतेच टाकते मी, मग तो कोणी असू दे. मग ते त्या व्हिडिओ किती घाणघाण आहेत, मग कुणाचं दाणं बिणं काढली तर आम्ही गप्प बसायचं का? आमच्या आई वडील काय रस्त्यावर पडले का? रस्त्यावर पडलोय का? तुझं हे सगळ्यांचं ऐकून आम्ही नाही घेत कुणाचं ऐकून. जसे जसे व्हिडिओ टाकते मी, तुझ्यासारखे नांगडे उघडे नाही टाकत. जाऊ दे ताई, भुकते लाईव्हला ते वाटते दोनशे आणि तीनशे व्ह्यूज आले आणि ला लाईक आले आणि हे आले, ते लोक असले म्हणून मी काय पण भुकत बसन. भूक किती भुकायची तेवढे, पण माझा वाटलं करशील, माझा माझ्याबद्दल वाईट विचार करशील ना, तुझं कधीच चांगला होणार नाही, एवढं लक्षात ठेव. हरामखोर झाली. कदम मेत्रे, तुझ्या गांडीत दम असेल ना तर बायकांसारख्या अशा बायबल करू नको, इकडून तिकडून चाड्या करू नको, नको दोन्ही साईडला आग लावू मुद्दा म्हणून, समजलंस ना? तुझ्या चॅनलवरचे कुत्रे तुझ्या चॅनलवरचे येऊन आमच्या आमच्याकडे येतात, ठुंकून बघत नाहीस. अरे कुत्र्या, तुझ्यासारख्या नालायकाची गरज पण नाही माझ्या चॅनलवर ठुंकून ठुंकून बघायची. सतरा जण ही करायला सतरा आयडिया काढतोय. स्वतःच्या अंडा रस्त्यावर सोडून फेक आयडियाच काढत बस. सगळे स्क्रीनशॉट मारून घेतलेत मी त्या लाईव्हला काय काय विषय होत होते ना, सगळे स्क्रीनशॉट मारून. जय शिवराय सगळ्यांना.